बोला की.
मग आता तुझं म्हणणं काय आहे?
मग यांनी कारवाई केली नाही साहेब ते समोरच्या व्यक्तींवर.
कुणावर?
हे जे नंबर आहे ना, हे 3 एप्रिलला.
अरे वेड्या, कुणावर?
रोहिणी प्रमोद चांदगुडे नाव आहे त्याचं.
त्या बाईवर?
बाईवर.
पण बाईवर कशा करता हे करायचंय?
मग त्यांचा कॉल झाला, ती इंस्टाग्रामला ती बाईच आमच्या देखत म्हणत होती, मारून टाक तुझ्या बायकोला आणि इकडे आमचं घरच संपलं त्याच्यात.
त्यांच्या घरात चालू.
मग तेच मी त्याला म्हणतोय, तर ते म्हणतोय
सांगता येणार त्याला, बोलते ते नुसतं रडतंय. नीट व्यवस्थित सांग ना.
आपा, तुम्ही बोला, तुम्ही बोला.
थोडक्यात ह्याच्या भावाचं लग्न एका व्यक्तीबरोबर, महिलेबरोबर झालं होतं. त्यांचा संसार चाललेला होता, ती प्रेग्नंट होती. परंतु नंतर त्याच्या भावाचं दुसऱ्यावर प्रेम झालं.
नंतर नाही, अगोदरच होतं आणि ती त्रास वारंवार देत होती त्याला, ती त्याला सोडून दे नाही तर मार, असा प्रकार होता.
बाबा, पहिलं तुझ्यावर प्रेम होतं तर मग ती अशी काय नाही लग्न केलं?
तिचं लग्न झालं.
तिचं लग्न झालं.
तिचंही लग्न झालंय, तिलाही नवरा आहे.